चला आज गव्हाचे रव्याचे बिस्किट बनवू. एक कप गव्हाचं पीठ घेऊया, एक कप रवा, दोन चमचे बेसन, दोन चमचे मैदा, एक वाटी तूप छोटी. हातानं चांगलं मिक्स करून घेऊ एक जीव. एक कप साखर टाकून घेऊया. त्याच्यानंतर थोडासा सोडा खाता आणि नंतर फिक मिक्स करून घेऊया पीठ चांगलं. चांगलं मिक्स करून घेऊ. पाणी कोमट करून भिजवून घेऊ. भिजवून झालं आहे, हातानं गोल गोल गोळा करून घेऊ. चाकूनं कट करू, बारीक बिस्किटं कट करू. परातीत टाकून कढईत तेल टाकून तळून घेऊ. बारीक गॅसवरती पाच पाच मिनटं. तोपर्यंत तुम्ही लाईक करा. तळून झाले सबस्क्राईब करा. खुसखुशीत आपले बिस्किटं तयार.